परिस्थितीनुसार शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेणार असल्याचं शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले. तर पाऊस पाहून निर्णय घेण्याची मुभा आहे. शाळा बंदचा निर्णय मुख्याध्यापकांवर सोपवलाय असं देखील त्यांनी सांगितलंय. शाळा बंद ठेवण्याबाबत शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी महत्त्वाची सूचना केलेली आहे. स्थानिक परिस्थिती पाहून अधिकाऱ्यांनी आणि वेळप्रसंगी मुख्याध्यापकांनी या संदर्भातला निर्णय घ्यावा असं देखील त्यांनी सांगितलंय. आणखी पावसाचा अलर्ट देण्यात आला असून त्यानुसार अधिकाऱ्यांनी निर्णय घ्यायचा आहे असं देखील Dada Bhuse यांनी सांगितलंय.
मला वाटतं की आत्ताच्या घडीला मुंबईमध्ये पण ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि आणखी अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे आणि इतरही जसं मी बोललो कधीकधी मला असं बोलणं काही उचित नाही, परंतु स्थानिक पातळीवरची परिस्थिती बघून त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी निर्णय करावेत की जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांना पावसामुळे त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
Zee 24 Taas.